मी समुद्रात टाकलेली उडी लोक विसरले तरी चालतील, पण माझा सामाजिक विचार त्यांनी विसरू नये. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलेल्या त्यांच्या या प्रतिपादनातून ते समाज सुधारणांना किती महत्त्व देत होते हे समजून येतं. सावरकर हे निडर स्वातंत्र्यसैनिक, लेखक, नाटककार, इतिहासकार, राजकारणी आणि तत्त्वज्ञ तर होतेच, परंतु ते एक समाजसुधारक देखील होते. त्यांचे योगदान आजही प्रासंगिक आहे. समाज उभारणीत सावरकरांच्या असलेल्या विशेष योगदानाबद्दल आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. स्वातंत्र्यवीर सावरकर हे हिंदू समाजापुरते बोलत आणि लिहित असले तरी त्यांना विज्ञाननिष्ठ, ऐहिकतेचे भान असलेला भारतीय समाज घडवायचा होता. आधुनिकीकरण ही एक मानसिक प्रक्रिया असल्यामुळे मानसिक आधुनिकीकरणासाठी सर्वप्रथम धर्मग्रंथाचं दास्य झुगारून दिलं पाहिजे असं त्यांचं मत होतं. विज्ञानाच्या संशोधन ग्रंथांनाच ते धर्मग्रंथ मानतात. बुद्धीची प्रतिष्ठापना केल्यावर जो धर्म समाजात अस्तित्वात राहील त्यालाच ते विज्ञान धर्म मानतात. अंदमानातील बंदिवासात आणि रत्नागिरीतील एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सदतीस या तेरा वर्षांच्या स्थानबद्धतेच्या कालखंडात त्यांनी सखोल असे समाजचिंतन केलं. या काळात त्यांनी सामाजिक आंदोलनावर, समाज प्रबोधनावर आणि विज्ञानाच्या प्रसारावर लक्ष केंद्रित केलं. सावरकरांच्या चार वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर रत्नागिरीतील बहुतांशी लोकांची मानसिकता ही समाज सुधारणांना अनुकूल अशी होऊ लागली. सावरकरांना क्रांतिकारक, स्वातंत्र्यसेनानी आणि हिंदुत्वाचे पुरस्कर्ते म्हणून ओळखलं जातं. सावरकरांनी आपल्या विचार आणि कृतीतून समाज सुधारणेची मोहीम ही चालवली. सावरकरांना असे मंदिर बांधायचं होतं जे सर्व जातींसाठी खुलं असेल. पतितपावन मंदिर हे सावरकरांच्या सामाजिक सुधारणेच्या आजीवन वचनबद्धतेचं प्रतीक आहे. सावरकर अस्पृश्यता आणि जातीभेद या कल्पनेच्या विरोधात होते. त्यांच्या मते अस्पृश्यांसाठी स्वतंत्र आणि खास नवीन मंदिरे बांधणे हा अस्पृश्यता नष्ट करण्याचा योग्य मार्ग नाही. मंदिरांबद्दल तर काय बोलायचं, अस्पृश्यांसाठी स्वतंत्र शाळा असणं हेही एका अर्थाने घातकच आहे. अस्पृश्यतेपासून अस्पृश्यांची मुक्ती ही त्यांची एकट्याची नाही तर या अन्यायाने ज्यांचे हात आणि मन मातीमोल झाले आहेत अशा स्पृश्यांचीही मुक्ती आहे. सावरकरांचा असा विश्वास होता की अस्पृश्यांसाठी स्वतंत्र आणि अनन्य मंदिरे बांधण्याऐवजी कोणत्याही जातीचा भेदभाव न करता सर्व हिंदूंसाठी स्वतंत्रपणे मंदिरं बांधणं इष्ट आहे. नवीन अखिल हिंदू मंदिरे बांधणे महत्त्वाचे असतानाच सर्व हिंदूंसाठी जुनी मंदिरं खुली करणेही तितकंच महत्त्वाचं आहे.
अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांचे मत असे होते की कोणीही हिंदू जात श्रेष्ठ आहे किंवा दुसरी कनिष्ठ आहे असा विचार करू नये. उच्च आणि नीच ही संकल्पना व्यक्तींच्या स्पष्ट गुणवत्तेद्वारे निश्चित केली जाईल. प्रत्येक हिंदू मुलाची जन्माच्या वेळी एकच जात असेल, ती म्हणजे हिंदू. याशिवाय इतर कोणत्याही पोटजातीचा विचार कोणीही करू नये. वास्तविकता प्रत्येक माणसाची जन्मतः एकच पोटजात असते, ती म्हणजे मनुष्यजात. ते सनातन धर्माचा अर्थ स्पष्ट करताना सांगतात की जेव्हा आपण सनातन हा शब्द धर्माला जोडतो तेव्हा आपण तत्त्वज्ञानांना लागू करतो जे देव, माणूस आणि सृष्टी यांच्यातील निसर्ग आणि परस्पर संबंध दर्शवितात. कारण पहिल्या तत्वाच्या स्वभावानुसार सृष्टीचे पहिले कारण आणि पहिला नियम हे खरोखरच शाश्वत आहे आणि काळाच्या कसोटीवर उभे राहिले आहेत. अशा या विज्ञानवादी समाजसुधारक, उत्कट देशभक्तीचे प्रतीक ठरलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे समाजसुधारक विचार आजच्या पिढीपर्यंत व्हिडिओ शेअर करून नक्की पोचवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.